राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईचा आता पुढचा टप्पा पहा जाहीर झालेला असून तो जमा होणार आहे. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांसाठी आम्ही परत एकदा निधी जाहीर केला असे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बोलले. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आता राज्यातील 40 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. अजून शेतकऱ्याची लिस्ट जी आहे ते तयार होण्यात सुरू झालेले असून ज्यांचं पण नाव यादीमध्ये नसेल अशा पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच आता पैसे मिळतील. त्यांचं पण नाव पीक विमा नुकसान भरपाईच्या यादीत येणार आहे. होय शेतकरी मित्रांनो, आता यामुळे तुम्हाला नक्कीच चांगला दिलासा मिळू शकतो, कारण की एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. आता पैसे सर्वात आधी 21 जिल्ह्यांमध्ये एकूण 109 तालुक्यांमध्ये वाटप होणार असून या यादीमध्ये जर तुमच्या तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव जर यादीत असेल तर डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. तर चला यादीमध्ये नेमकं कोणते जिल्हे आहेत, किती तालुके आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत, सर्व माहिती पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती रोजची रोज पाहायला मिळेल. व प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये लगेच सांगायचं आहे. तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगितलं तर तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई पैसे नेमकं कधीपर्यंत ते देखील माहिती आपण बघणार आहोत. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघा, आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय सरकारच्या माध्यमातून जाहीर. राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. तर इकडे बघू शकता, आता डायरेक्ट शेतकऱ्यांना पैसे वाटपासाठी 8,000 कोटी रुपये सोडलेले आहेत, म्हणजेच वाटप सुरू केलं होतं. त्यातील आता अर्ध्यापेक्षा अधिक रक्कम शेतकऱ्यांना मिळालेली आहे. ज्यांना मिळाली नसेल त्यांच्या बँक खात्यात आज किंवा उद्यापर्यंत पूर्ण पूर्ण पैसे जमा होतील. तर अशी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.